shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीची सुरुवात मंगळवारी म्हणजे 9 एप्रिल 2024 पासून झाली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि भक्तांचे दुःख दूर करते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरीही अष्टमी आणि नवमी या तिथीचे खूपच महत्त्व मानले जाते. या दोन तिथींना लोक देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करतात. नवमीला हवन केले जाते. रामनवमी हा पवित्र सण चैत्र नवरात्रीमध्ये येणारा नवमीला साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात या दिवशी झाला होता. नवरात्री, दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी मुलींची पूजा केली जाते, ज्याला कंचक असेही म्हणतात. या पूजेमध्ये 9 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची पद्धत आहे. महागौरी ही 8 वर्षाची होती असे मानले जाते आणि म्हणूनच कन्येची पूजा केल्याने भक्ताला कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही आणि माता भगवतीची आपल्या भक्तांवर भरभरून कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार अष्टमी तिथीचं व्रत जे आहे ते मंगळवारी म्हणजे 16 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. नवरात्रीमध्ये ज्याला कोणत्याही सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा कोणतेही उपाय करणं शक्य झाले नसेल तर त्या लोकांनी फक्त अष्टमी आणि नवमी या दोन तिथीला फक्त ह्या एक प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. हा जप केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्याला संपूर्ण नवरात्रीचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतात, जी प्रत्येकाने करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्याला अष्टमी आणि नवमी तिथीला मंत्राचा जप हा करायचा आहे. आता मंत्राचा जप आपण पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे केल्यामुळे आपल्याला त्याचं पुण्य हे फळ मिळत असतं. आता अष्टमी तिथी आहे आणि जर आपण ह्या अष्टमी तिथीला नवार्णव मंत्राचा जप केला तर त्यामुळे आपल्याला संपूर्ण नवरात्रीचं पुण्यफळ हे प्राप्त होतं, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या पण समस्या असतील, मग त्या आर्थिक असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील किंवा आपल्या घराबद्दल, आपल्या मुलांबद्दल किंवा इतरही कोणते तुमच्या समस्या असतील किंवा तुमच्या कठीणातील कठीण इच्छा असतील ज्या काही केल्याने पूर्ण होत नसतील, तर त्यासुद्धा ह्या मंत्राच्या जप केल्याने पूर्ण होतात. अतिशय शक्तिशाली असा हा नवार्णव मंत्र आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. 9 अक्षरांच्या ह्या अद्भुत मंत्रामध्ये आई भगवती दुर्गाच्या 9 शक्तींचा समावेश आहे, ज्यांचा संबंध 9 ग्रहांशी सुद्धा असतो. एम सरस्वती माताचा बीज मंत्र आहे. ह्रीं महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. क्लीम महाकालीचा बीज मंत्र आहे. नवार्णव मंत्राचा प्रथम बीज मंत्र एम भगवती दुर्गाची प्रथम शक्ती देवी शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यात सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्णव मंत्राचा दुसरा बीज मंत्र ह्रीं ने भगवती दुर्गाची द्वितीय शक्ती ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते, ज्यात चंद्रग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्णव मंत्राच्या तृतीय बीज मंत्रात क्लीम ने भगवती दुर्गाची तिसरी शक्ती म्हणजे चंद्रघंटाची उपासना केली जाते, त्यात मंगळ ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राचा चतुर्थ बीज मंत्र चा ने भगवती दुर्गाच्या चौथ्या शक्तीची कुष्मांडाची उपासना केली जाते, ज्यात बुध ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्णव मंत्राच्या पंचम बीज मंत्रात मू ने भगवती दुर्गाच्या पाचव्या शक्तीने म्हणजे स्कंदमाताची उपासना केली जाते, ज्यात गुरुग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्णव मंत्राच्या षष्ठ बीज मंत्रात डा ने भगवती दुर्गाच्या सहाव्या शक्ती कात्यायनीची उपासना केली जाते, ज्यात शुक्र ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राच्या सातव्या बीज मंत्रात ये ने भगवती दुर्गाच्या सप्तम शक्ती कालरात्रीची उपासना केली जाते, ज्यात शनी ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राच्या अष्टम बीज मंत्रात वी ने भगवती दुर्गाच्या आठव्या शक्ती महागौरीची उपासना केली जाते, ज्यात राहू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राच्या नवम बीज मंत्रात चने भगवती दुर्गाच्या नवव्या शक्ती म्हणजे सिद्धिदात्रीची उपासना केली जाते, ज्यात केतू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. तर एवढं महत्त्व आहे नवार्णव मंत्राचं. आणि नवार्णव मंत्राचा जो जप आहे तो आपल्याला अष्टमी आणि नवमी या दोन तिथीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणतंही काम करताना किंवा अगदी तुम्ही देवघरामध्ये बसूनसुद्धा हा जप करू शकतात.
जर आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात आणि ह्या नवार्णव मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला आपल्या नवग्रहांपासून होणाऱ्या जी पीडा आहे त्या पीडापासून सुद्धा मुक्ती मिळते. धन, संपदा, मान, सन्मान, पद, प्रतिष्ठाची प्राप्ती होते. आत्मविश्वास, बळ, साहस ह्यात वृद्धी होते. शत्रू शांत होण्यासाठी सुद्धा हा मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. ह्या मंत्राचा निरंतर जप केल्यामुळे आपल्या ज्ञात अज्ञात शत्रूंपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच अष्टमी आणि नवमी या तिथीला तुम्हाला आवर्जून नवार्णव मंत्राचा जेवढा जास्त तुम्हाला जप करता येईल तेवढा जास्त तुम्हाला जप हा करायचा आहे. पुन्हा एकदा सांगून देते हा नवार्णव मंत्र. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.